बघा आमचा शिकारी सुबड्या. काल जे चालले होते ना रात्री पाण्याच्या टाकीमागं बघ म्हणत होते, हेच कार्यक्रम होता तो. मारून तोंडात धरून खाली घेऊन आले. सुबा, ए सुबड्या, शेवटी मारली का तिला? आ ए सुबू, कसं मारले. ही मला 2-3 दिवसापूर्वी दिसलेली खिडकीच्या तिकडे, पण तिला पाणी टाकून मी बाहेर हाकलं होतं. ती परत केव्हा आता आली माहीत नाही. काल बोलू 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 सांगते मला चल खाली, पण मला कळलं नव्हतं. जेव्हा माळ्यावर चढ चढ सांगत होते तेव्हा समजलं. आणि ह्या टप्प्याला बघ म्हणलं तर तो बी बघत नव्हता. त्याला बाहेर सोडलं नव्हतं म्हणून तो माझ्यावर फुगलेला होता. आता आज बी फुगून बसलेला आहे, बाहेर नाही सोडलं ना. बघा कार्यक्रम कसा चालतोय आमचा. ओ शेठ आहे का? अरे रे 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 रे, चड्डी नाही काय नाही, पायवरी करून झोपलाय. ओय शेठ, ओ शेठ, शेठ काय आहे? बघा ही चड्डी. छी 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 छी, किती झोप काढाव टप्या, किती झोप काढतोय तू. आ रात्रभर झोपत नाही. कोण आलाय? ढोगे आलाय. सुबा फेकू का बाहेर ते? आता झालं की तिची शिकार केली, फेकून देत्या. आपण फेकून टाकू हा तिला बाहेर. लय हुशार आहे. एक गोमला पण असंच केलं होतं तिनं. तरी मी म्हणते वॉशिंग मशीन पशी ही जाऊन का बसते? अय झालं की आता. उठा. तुम्ही तर काय करत नाही शिकार, आळशी कुठला. झोपायला पाहिजे उगं, आता झोपायला पाहिजे उगं, झोपायला पाहिजे. इथं दाबलं की बरं वाटतंय त्याला. असं पळून पळून पाय दुखतात ना. है का, है का? ऐ गुडू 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 आ गुडू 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 आ गुडू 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 गुडू. नाक बघा हे नाक, हे नाक बघा. उठ रे उठ, जरा लवकर उठ जा. म्हणजे मग काय मा उठ, उठा, उठ. नाही उठायचं. पोटलो बघा, पोटलो ढिरी मारते ते दात लावून. आहे का, आहे का, आहे का? बापरे, टायगर दिसते रे बाबा. डोळे बघा किती डेंजर आहे बघा. गुडू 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 गुडू. उठ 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 माय, उठ रे. उड्या बिड्या मारतच नाही आहे का? याचं झोपच जात नाही रे देवा. कसं करावं?